नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आयडियल फाउंडेशन आपले स्वागत करत आहे. सध्या परिस्थितीमध्ये सर्व द्राक्ष बागांमध्ये पूर्वमोसमी पाऊस सुरू आहे. या पूर्वमोसमी पावसामुळे द्राक्ष बागेतील जे महत्त्वाच्या अवस्था असतात की जेणेकरून द्राक्ष काडीचा विकास आणि त्यामध्ये होणारा उत्तम प्रकारे गर्भधारणा म्हणजे सूक्ष्म गडाची निर्मिती, या अवस्था या अतिशय सेन्सिटिव्ह अवस्था आहेत आणि पूर्वमोसमी पावसामुळे बऱ्याच ठिकाणी अतिरिक्त पाणी आणि पाणी सदृश परिस्थिती द्राक्ष बागेमध्ये दिसून येते. आपल्याला या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये कोणती काळजी घ्यायची आहे हे आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम त्या अतिरिक्त पावसामुळे शेंड्याची वाढ ही मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर विलीमध्ये जिबरलिनचं प्रमाण वाढून सायटोकाइनिनची लेवल किंवा मात्रा ही कमी झालेली आपल्याला दिसून येईल. याचा एकंदरीत परिणाम असा होईल की शेंड्याची वाढ आणि अपेक्षित गर्भधारणा आपल्या काडीमध्ये होण्यास परिस्थिती राहणार नाही. यासाठी आयडियल फाउंडेशन आपल्यासाठी पुढील शिफारसी रिकमेंडेड करत आहे. याच्यातील पहिली या ठिकाणी फवारणीसाठी शिफारस आहे की वॉश प्रो 300 ग्रॅम अधिक CCC म्हणजेच सायकोसिल 100 मिली अधिक ऑक्सिपोटॅश 200 मिली प्रति 100 लिटर पाण्यासाठी. दुसरी फवारणी वॉश M45 200 gram अधिक सायटोकेन 200 ml सोबत ऑक्सिपोटॅश 200 ml प्रति 100 लिटर पाण्यासाठी. या दोन फवारण्या काडीची वाढ नियंत्रणात करण्यासाठी आपण फवारण्या घ्याव्यात. याचा फायदा आपल्याला वाढ नियंत्रणासाठी निश्चित होईल. धन्यवाद.